यांना अभिवादन करतो. या कार्यक्रमाला आपले हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब यांना अभिवादन करतो. आजच्या या माझ्या प्रचारासाठी उपस्थित असलेले, मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले, मला आशीर्वाद देण्यासाठी जन्म सज्ज सिल्लोड सोयगावचा सर्व सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता यांना नतमस्तक होतो. आजच्या या प्रचार सभासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, आपले खासदार कल्याणजी काळे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते मिलिंदजी नार्वेकर साहेब, या सभेसाठी उपस्थित आलेले काँग्रेसचे नेते माजी मंत्री अनिलजी पटेल साहेब, आमचे मार्गदर्शक द्वारकादासजी पाथरीकर साहेब, आमचे मार्गदर्शक जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राष्ट्रवादीचे नेते रंगनाथ नाना काळे साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राठोड साहेब, संपूर्ण व्यासपीठ आणि समोर बसलेले माझे मायबाप जनता हो, साहेब, एवढी एवढीच गर्दी रोड नाही, अजून पोलीसवाल्यांनी गर्दी अडवलेली आपल्याला येत असल्यामुळं. खरं म्हणलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की सिल्लोड सोयगाव विधानसभेची मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी, कम्युनिस्ट पक्ष ह्या महाविकास आघाडीची उमेदवारी मिळालेली आहे आणि ह्या उमेदवाराचा मी उमेदवार आहे आणि माझी निशाणी मशाल, या मशाल निशाणीसमोर आपण येत्या वीस तारखेला मतदान करून मला प्रचंड मताने विजयी करावं व आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती आणि आशीर्वाद मला द्यावा मी आपल्याला विनंती करतो. खरं म्हणलं तर आपल्याला माहीत आहे की या मतदारसंघात इथले आमदार अब्दुल सत्तार गेल्या पंधरा वर्षापासून इथं आमदार आहे आणि पंधरा वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की मी ह्या वा-, ह्या मतदारसंघाचा मागच्या लोकांनी काही विकास केला नाही, मला विकास करायचा आहे, मोठे उद्योग इथं उभारायचे आहे आणि ह्या मतदारसंघाचा बारामतीसारखा विकास इथं करायचा आहे. पण आपल्याला माहित आहे की या पंधरा वर्षाच्या काळात या आमदारांनी ह्या मतदारसंघात काय केलेलं आहे. विकास करण्याचं काम या आमदारांनी केलं, विकास तर काही केला नाही. परंतु आपल्याला आता सांगतो की मला माझा विकास पाहून मतदान करा, माझी जात पाहून मतदान नका करू. आता हा आमदारांना काय विकास केला एखादं काम सांगा. या आमदारांनी गेल्या दोन हजार चौदा साली इथं मक्कावर प्रक्रिया करणारा उद्योग त्यावेळेचे मंत्री विखे पाटलाच्या हाताने तिथं उद्घाटन केले होतं जिनिंग प्रेसिंगच्या जाग्यावर. पण हा उद्योग हवेत उडून गेला. चौदाला केलं होतं कापसाचा प्रक्रिया, कापूस जास्त पिकतो म्हणे, तर कापसावर आपल्याला काम करायचं आहे, त्याचं उद्घाटन केलं. पाच पाचच तर त्याचं उद्घाटन केलं, तो पण उडून गेला. आता शेवटी त्याच्याजवळ उद्योग करा कर सरकारने, आता म-, मिरचीवर प्रक्रिया करायचा आहे म्हणे यावर्षी. मिरचीचं उद्घाटन केलं आणि एका शेतकऱ्याच्या शेतात केलं, तो शेतकरी परेशान झाला की माझ्या शेतात कसं काय उद्घाटन केलं. असा आमदार आपला आमदार आहे, लबाड आमदार, तुम्हाला माहीत आहे सगळं. त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करणार आहे की या आमदाराला आपल्याला यावेळेस वीस तारखेला पराभूत करायचं आहे. आपल्याला सर्वांना, दादा मला एक दोनच मिनटं द्या जास्त, साहेब दोन दोनच मिनटं जास्ती द्या फक्त, नाही दोनच मिनटं दोनच मिनटं. त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना माहीत आहे की या आमदाराने पंधरा वर्षाच्या काळात काय काय केलेलं आहे. या मतदारसंघात दडपशाही करण्याचं काम केलेलं आहे, हुकुमशाही करण्याचं काम केलेलं आहे. हा आमदार गद्दार आहे. यांना पहिल्यापासून साहेब गद्दारी केलेली पहिले प्रत्येक ठिकाणी. याच्यात गद्दारी लिहिलेले, याच्या कपाळावर गद्दारी लिहिलेले. यांनी सर्वप्रथम आमचे सहकार महर्षी दादासाहेब पालोदकरांशी गद्दारी केली, त्याच्यानंतर नानासाहेब पालोदकरांशी गद्दारी केली, त्याच्यानंतर शंकरराव चव्हाण असतील, अशोकराव चव्हाण असतील, पुतळराव चव्हाण असतील, यांच्याशी गद्दारी केली. आणि ज्या ज्या पक्षात राहिला त्या त्या पक्षात गद्दारी करण्याचं काम केलं. आणि साहेब ही तुमच्याशी गद्दारी केली, तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला, मागच्या वेळेस त्यांच्यावर विश्वास ठेवून उमेदवारी दिली, तुमच्याशी पण गद्दारी केली. पण तुम्हाला सांगतो त्याची ही शेवटची गद्दारी आहे. वीस तारखेला ते वीस तारखेला तो आमदार राहणार नाहीये.
तेवीस तारखेला तो आमदार राहणार नाही. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना फसवलं, सर्व जाती धर्माच्या लोकांना फसवलं. इथं एक जात अशी नाही त्याला फसवलं नाही. पहिल्या निवडणुकीमध्ये कोळी मल्हार समाज असो, राजपूत समाज असो, धनगर समाज असो, हटकर समाज असो, ओबीसी समाज असो, मागासवर्गीय समाज असो, मराठा समाज असो, सगळ्यांचे मतं घेतले पण एकाचंही काम केलं नाही. असा हा आमदार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करणार आहे की अशा आमदाराला तुम्ही निवडून देणार आहे का? अशा आमदाराला तुम्ही निवडून देणार आहे का? त्याच्यामुळं आपल्याला निर्णय घेतलेला आहे, पक्का निर्णय घेतलेला आहे साहेब. तुमचा आशीर्वाद घेऊन आलेलो आहे मी. आणि उद्धव साहेब ज्या ज्या ठिकाणी तुम्ही मागच्या वेळेस आले होते विजयी झाला उमेदवार, आता तुम्ही आले विजयी होणार आहे मी. या सिल्लोडची परिस्थिती काय, सिल्लोडची परिस्थिती काय तुम्हाला माहीत आहे? इथं साहेब कोणी घर घेऊ शकत नाही, प्लॉट घेऊ शकत नाही. इथं प्लॉटला वसुली चालते, घर बांधायला वसुली चालते. त्याच्यामुळं इथं वसुलीबाज अधिक आमदार आहे हा, हा वसुलीबाज आमदार आहे. इथं सर्व लोक भयभीत झालेले, व्यापारी भयभीत झालेले, शेतकरी भयभीत झालेले आहे. आणि आता धमक्या मारल्या जातात, व्यापाऱ्यांना धमक्या मारल्या जातात, वेगळ्या वेगळ्या लोकांना धमक्या जातात, व्हिडिओ बनवल्या जातात, डॉक्टरचे व्हिडिओ बनवले जातात आणि अब्दुल सत्तार किती चांगला हे दाखवलं जातं. पण तुम्हाला विनंती करणार, या धमक्याला तुम्ही घाबरू नका. अब्दुल सत्तार तेवीस तारखेपर्यंतच आमदार आहे. सांगल्या जातं शेतकऱ्यांना तुमच्या विहिरी बंद करू, तुमचे काम बंद करू, तुमचं पोस्टमार्टम करू, अनेक गोष्टी सांगल्या जाते इथं. परंतु तुम्हाला घाबराचं कारण नाही आहे. त्यांना सांगतो की मला मांडवली करायला सांगलं, मी मांडवली करणार आहे. मांडवली त्याच्या रक्तात आहे, मांडवली करणं त्याच्या परिवारात आहे. हा स्वतः मांडवली करतो, जे दोन मांडवली करतात. मांडवली करायचं काम कोण करते सगळे जनतेला माहित आहे. सुरेश बनकर मांडवली करतो का हा मांडवली करतो, याचा दिवस निघाला तर रात्रीच्या चार वाजेपर्यंत मांडवलीचं काम चालू राहतं. मांडवलीचं काम चार वाजेपर्यंत राहतं. मुलगा वेगळा मांडवली करतो, हा मांडवली करतो, वेगळ्या वेगळ्या लोकांना भेटतो. खरं म्हणलं तर डीएनए कोणाचा चेक केला पाहिजे हे करण्याची आवश्यकता आहे. डीएनए कोणाचा चेक केला पाहिजे मांडवलीचा, मांडवली करणारा डीएनए कोण आहे आणि सच्चा माणूस कोण आहे. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती करणारे, साहेबाला भरपूर सभा आहे आज, साहेब भरपूर बोलायचं होतं, परंतु तू नाही आता इतक्या लोकांसमोर काय बोलणार साहेब. दोनच मिनिटं द्या हो मला साहेब.
साहेब हा एवढा साहेब एवढा घाबरलेला माणूस आहे.
त्यांना बरंच बोलायचं असल्यामुळे तुम्ही
एकच मिनिट साहेब, एकच मिनिट फक्त, एक दोनच विषय बोलतो फक्त. एवढा घाबरलेला माणूस आहे, उद्या काय निर्णय घेऊ शकतोय मला माहिती आहे, म्हणून लोकांना सांगणं जरुरी आहे साहेब. माझ्या नावाचा कांदवलीचा बनकर सुरेश पांडुरंग बनकर नावाचा माणूस आणलेला साहेब यांनी, त्याचा फोटो छापला नाही, त्याचा बॅनर छापला नाही, त्याचा फिरू लागला. मी तुम्हाला विनंती करणार आहे की हा सुरेश पांडुरंग बनकर नावाचा माणूस आणलेला आहे, हा अब्दुल सत्तार शनिवारी त्याचा पाठिंबा घेणार आहे आणि तो सांगणार आहे पेपरला, फेसबुकला, व्हॉट्सअपला, सुरेश बनकरचा मला पाठिंबा आहे, पण सुरेश बनकर तो मी नसणार आहे, सुरेश बनकर तो कांदवलीचा असणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, नाही तर तुम्ही म्हणशाल की या सुरेश बनकर मी मांडवली करायला लागला काय. लक्षात घ्या हे तुम्ही, सुरेश बनकर तो राहणार आहे, सुरेश बनकर मी राहणार नाही. ज्या दिवशी अब्दुल सत्तारच्या दारात जायचं काम पडल, त्याच्या काही कामाचं काम पडल, त्या दिवशी मी फाशी घेईल, पण त्याच्या समोर जाणार नाही याचा विचार करा तुम्ही. तुम्ही काळजी करू नका, तुमच्या माठी खंबीरपणे उभे आम्ही. या खंबीरपणाचे पंचवीस वर्षापासून तुमच्यासाठी आम्ही रात्रंदिवस संघर्ष करतो. हे समोरच्या महिला बसलेला साहेब, याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे, यांच्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. त्याच्यामुळं मी विनंती करणार आहे की बाकीच्या गोष्टी बोलणार आहे आपण. या प्लॉट दाखवले, या महिला मुस्लिम महिला साहेब तुम्ही बघा तिकडे, त्यांच्या प्लॉटवर अतिक्रमण केलेला हा आमदार आहे. हा मुस्लिमाला सोडत नाही, हा हिंदूला सोडत नाही, हा ओबीसीला सोडत नाही, हा दलिताला सोडत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती करतो, नतमस्तक होतो. आमचा परिवार गेल्या अनेक वर्षापासून काम करतो, आम्ही इमानदारीनं काम करतो. तुम्ही मला जर आमदार म्हणून निवडून दिलं तर शंभर टक्के मी इमानदारीनं काम केल्याशिवाय राहणार नाही आणि मला सर्वांचा आशीर्वाद द्या, सर्व द्या अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Check one.
यानंतर आपले सर्वांचे लाडके लोकप्रिय खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब हे आपले विचार मांडतील. एक मिनिट फक्त शेर म्हणत होतो. साहेब, जो पहाड़ों से टकरता है उसे तूफान कहते हैं, जो पहाड़ों से टकरता है उसे तूफान कहते हैं, और जो तूफानों से टकरता है उसे उद्धव बाळासाहेब ठाकरे कहते हैं.
shivsena प्रमुख, राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय Uddhavsaheb Thackeray, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मला आपल्याला दोनच मिनिटं बोलायचं आहे. आ-, आपल्याला आदरणीय उद्धव साहेबांचं मार्गदर्शन शांततेने ऐकायचं आहे आणि आम्ही सगळेजण आपल्याला विनंती करायला आलो की सुरेश बनकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. त्या उमेदवाराला आपल्याला प्रचंड मतांनी लीड देऊन निवडून आणायचं आहे. ही विनंती करायला मी आपल्या समोर उभा आहे. आणि ज्यांच्या पाठीशी उद्धव साहेब आपण खंबीरपणे उभे राहता, तो माणूस शंभर टक्के निवडून येतो. सुरेश बनकर, तुमच्या राशीला आत्ताशी ठाकरे परिवार आला, तुम्ही इतके दिवस सोबत नव्हते, आता ठाकरे साहेब आपल्या पाठीशी आहे. शंभर टक्के सुरेश बनकर या वेळेला निवडून येणार म्हणजे येणार. महाविकास आघाडीची येणाऱ्या वीस तारखेला जी उमेदवारी आपण सुरेश बनकरला दिली त्याबद्दल मी आदरणीय उद्धव साहेबाला धन्यवाद देईल. आणि परत एकदा जाता जाता विनंती करतो, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, shivsena असेल, आमची कॉम्रेडची मंडळी असेल, साहेब इथं बरेच प्रश्न आहे आमच्या सिल्लोडकरांचे. एकच मिनिटं घेतो. आमच्या आदिवासी कोळी समाजाचा जातीच्या प्रमाणपत्राचा प्रश्न आहे. हे सरकार जाऊन आपलं सरकार आल्यानंतर त्यांचा प्रश्न मार्गी लावावा. आणि आदरणीय राहुल गांधी साहेब, आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी ते कायमचा प्रश्न मिटला, तो म्हणजे जात न्याय जनगणना करा आणि आरक्षणाचा प्रश्न सोडवा, अशा पद्धतीची भूमिका आदरणीय महाविकास आघाडीने मांडली आणि कायमस्वरूपी प्रश्न सोडवला. मी एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आदरणीय uddhav thackeray साहेब हे आपले या ठिकाणी विचार मांडतील. सर्वांनी साहेबांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. uddhav thackeray साहेबांचा, uddhav thackeray साहेब.
जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, सर्वप्रथम मी बिरसा मुंडांना अभिवादन करतो, कारण त्या काळामध्ये ही अशी माणसं जीवावर उदार होऊन आपल्यासाठी लढली नसती तर कदाचित स्वातंत्र्य मिळायला आणखीन उशीर झाला असता. तो जमाना वेगळा होता, इंग्रजांचा काळ होता, सगळंच काही विरोधात होतं. आता सुद्धा मला नाही वाटत काही वेगळी परिस्थिती आहे, सगळ्या यंत्रणा त्यांच्याकडे आहेत. तरी मला आत्ता आल्यानंतर जरा चुकल्यासारखं वाटलं, कारण हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर आज बॅग तपासायलाच कोण आलं नाही. आणि मला वाटलं अरे आपलं महत्व एवढं कमी झालंय, आपली बॅग नाही तपासत म्हणजे काय. ठीक आहे, तसं पाहिलं तर हा मतदारसंघ जालनामध्ये येतो आणि गेल्या वेळी तुम्ही करून दाखवलेले आहात.
कल्याणरावांना मी संभाजीनगरच्या शु-, सभेत शुभेच्छा दिल्या होत्या, कारण त्यांनी इथे सभा लावली होती, पण वातावरण एवढं काही एक पटकन बदललं, वादळी वारे सुरू झाले आणि हेलिकॉप्टरच उडू शकलं नाही. तरी देखील तुम्ही कल्याणरावांना प्रचंड मताने निवडून दिलं, त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतोय. आणि एकदा तुम्ही करून दाखवलेत, याही वेळेला तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही, ही गर्दी आणि हा तुमचा उत्साह दाखवतोय. कारण अनेक जण गर्दी जमवण्याचा प्रयत्न करतात. काल सुद्धा मुंबईमध्ये गर्दी जमवण्याचा प्रयत्न झाला, खुर्च्यांची गर्दी खूप जमली, पण माणसंच नाही आली. आपल्याकडे सगळी माणसं जीवाभावाची आहेत. आणि माझं आव्हान आहे, इकडे एकाही माणसाला कोणालाही भाड्याने आणलेला नाही, हे मनापासून आलेत. या सिल्लोडमधली हुकुमशाही, दडपशाही, गुंडागर्दी गाडून टाकायला, जाळून टाकायला आलेली आहे. मला सुरेश बनकर पहिल्यांदा भेटले आणि ते भाजपात होते. मी त्यांना विचारलं, काय करणार, तुमची तर तिकडे युती आहे. ते म्हणाले, साहेब नाही, खरं पाहिलं तर गेल्याच वेळेला आमची पंचायत झाली, आपली युती झाली, ही पंचायत त्यांची नाही तरी माझी झाली होती, पण तुम्ही उमेदवारी दिली, आम्हाला काम करावं लागलं. आता सुदैवाने आम्हाला सुटकेचा मार्ग दिसतोय. म्हटलं निवडून येणार, शंभर टक्के येणार. पण तेव्हा मला माहिती नव्हतं की आपला इथला आमदार एवढं उत्तम भाषण करतो. म्हणजे हे मी बनकरांना बोलतोय, त्यांचं नाही. बनकरांचं भाषण बघा आणि गद्दाराचं बघा. मला आता रोज जसा वेळ मिळेल तसं मी टीव्ही चॅनल्स आणि पत्रकारांना मुलाखती देतोय. त्यांनी मला एक दोन प्रश्न विचारले की ते मिंदे असं बोलतात, मिंदे तसं. म्हटलं जाऊ दे, त्या मिंद्यांच्या चिंध्या होणार आहेत आता. पण विशेष म्हणजे महिलांवरनं त्यांनी प्रश्न विचारला. मी त्यांना म्हटलं, हेच जर का असं असेल तर सिल्लोडमध्ये जो गद्दार आहे, ज्यांनी टीव्ही कॅमेऱ्यासमोर सुप्रियाताईला शिवीगाळी केली आणि हाच माणूस उमेदवार म्हणून त्याच्या प्रचाराला देशाचे पंतप्रधान काल संभाजीनगरला आले होते, छत्रपती संभाजीनगर, त्यांच्या व्यासपीठावरती होता. मग मोदींना मला विचारायचंय, हेच तुमचं हिंदुत्व आहे का? हीच तुमची संस्कृती आहे का? मग कर्नाटकामध्ये लोकसभेच्या वेळेला त्या प्रज्वल रेवण्णांचा प्रचार केला, प्रज्वल रेवण्णाचे हात बळकट करा. हा प्रज्वल रेवण्णा कोण कलर करीन?
माझं स्वप्न सोडून द्यावं, तुम्ही माझ्या गोरगरिबाची झोप उडवलेत आणि तुम्ही तुमच्या सगळ्या मालमत्ता एकदम भरपूर करून ठेवलेल्या आहेत. हे आता याच्या पुढे होता कामा नये. आणि तुम्ही जर का एकवटलात जसे आज दिसतायत, हे एकवटल्यानंतर कोणी किती मोठा असू दे, जेव्हा सर्वसामान्य माणसं एकवट एकवटतात ना तेव्हा किती मोठा माणूस असला तरी तो कोलमडून पडल्याशिवाय राहत नाही. हा हा या देशाचा इतिहास आहे. म्हणून मी मनापासून तळमळीने भाजपच्या का लोकांना सुद्धा सांगतोय, कार्यकर्त्यांना सांगतोय की ही संधी सोडू नका, आता ही संधी सोडू नका. पुन्हा आपल्या या सिल्लोडमध्ये गुंडागर्दी, दहशतीचं राज्य तुम्हाला पाहिजे असेल, म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांना पाहिजे असेल, पण ते हवंय असं मला वाटत नाही. जो सच्चा भाजपचा कार्यकर्ता आहे तो नक्कीच या गुंडागर्दीच्या विरुद्ध नव्हे ती गुंडागर्दी मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मला माहिती आहे. चला आपण सगळे एकत्र येऊन पहिल्यांदा ही गुंडागर्दी मोडून काढूया आणि मग त्याच्यानंतरचे जे आपले वचननाम्यातली जी वचनं आहेत, कालच संभाजीनगरमध्ये मी जाहीर केले, कारण मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र कुठे कुठे जिथे जातोय तिकडे एकच सगळ्यांची ओरड आहे, सोयाबीन, सोयाबीन, सोयाबीनला भाव नाही. इकडे सोयाबीनवाले किती शेतकरी आलेत? सगळे आलेत ना? आपल्या काळामध्ये काय भाव होता? सात हजार. आता किती आहे? मग मी तुम्हाला वचन देतोय की त्यावेळेला जर मी सात हजार भाव तुम्हाला दिला होता तर या वेळेला आपलं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला सात हजार भाव दिल्याशिवाय राहणार नाही. हमी भावच नाहीये. म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही तर गद्दाराला हमी भाव द्यायचा. गद्दार मस्तीमध्ये मला पन्नास खोके मिळालेत. गद्दाराला जर का पन्नास खोके मिळत असतील तर राब राब राबणाऱ्या माझ्या शेतकऱ्याला, शेतमजुरांना त्याच्या हक्काचं का मिळू नये? ज्यांनी म्हणजे तुम्ही ज्याला निवडून दिला तो गद्दार झाला, तो खोके घेऊन पळाला. पण ज्यांनी निवडून दिला तो त्याच्याकडे गेल्यानंतर तो उलटा फिरून दादागिरी करतो. मी तुम्हाला सोयाबीनला भाव देऊन दाखवेन. एकदा तर मी सर्व शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत पीक कर्जमुक्त केलं होतं, केलं होतं ना? यांनी गद्दारी करून सरकार पाडलं नसतं तर मी पुन्हा तुम्हाला कर्जमुक्त केलं असतं. पण ठीक आहे, मी मी म्हणजे मिंधे नाहीये. अडीच वर्षामध्ये यांना कधी यांची बहीण आठवली नाही. निवडणुकीच्या तोंडावरती लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये देत आहेत. तुम्ही पंधराशे रुपये मिंधे तुमच्या वडिलांच्या खिशातले नाही आणत, हे माझ्या या शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे आहेत, हक्काचे पैसे आहेत. अरे तुम्ही पंधराशे काय देताय, आम्ही तर यांना तीन हजार देणारच आहोत.
पण त्याच बरोबरीने मी महिलांच्या रक्षणासाठी खास महिलांचं म्हणजे पोलीस अधिकारी आणि पोलीस शिपाई सुद्धा असलेली पोलीस स्टेशन सुद्धा मी महाराष्ट्रामध्ये बांधणार आहे. पा-, पाच, पाच आपल्या जीवनावश्यक वस्तूंचे भाव, तेल, तांदूळ, गहू, साखर, डाळ या सगळ्या वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं एक रुपयाचं सुद्धा नुकसान होऊ न देता मी पुढची वर्ष पाच वर्ष स्थिर ठेवून दाखवणार आहे. मी सगळं विस्ताराने आता बोलत नाही, कारण आणखीन माझ्या चार पाच सभा आहेत. थोडंसं उमेदवारांना विनंती का केली, कारण वेळेचं गणित जुळत नाही, मग तुमच्यासारखीच लोक दोन दोन तीन तीन तास माझी वाट बघत बसलेली असतात. आणि आपण म्हणजे काय गद्दार नाही होत, आपल्याकडे पैशाचा महापूर नाहीये, त्यांच्याकडे पैशाची धनशक्ती आहे, माझ्याकडे माझ्या जीवाभावाची जनशक्ती आहे. आणि काल जे मी सांगितलं की किती किती शेतकऱ्यांची मुलं खरोखर शाळेमध्ये शिकतायत मला सांगा. फी भरू शकताय तुम्ही? फी भरू शकताय? आणखीन किती जणांच्या मुलांना शिकण्याची इच्छा आहे पण शाळेत जाऊ शकत नाहीयेत? मग मी तुम्हाला वचन देतोय की ज्याप्रमाणे मुलींना मोफत शिक्षण दिलं जातंय तसंच माझ्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात जन्म ना जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मी मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. करा ना या सगळ्या गोष्टी जर तुम्ही या निवडणुकीत देणार नसाल आणि भलतीकडे आमची निवडणूक नेणार असाल, म्हणजे अनेकदा पत्रकार मला विचारतात की अमित शहानी तुम्हाला आव्हान दिलेलं आहे की काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम काढलं, त्या कलम काढणाऱ्यांच्या विरोधात जे आहेत त्यांच्या बरोबर तुम्ही बसलात, म्हणजे कोणाच्या बरोबर बसलो? अमित शहा तिकडे मुफ्ती मोहम्मद सईद बरोबर बसले होते, मेहबूबा मुफ्ती बरोबर नव्हते बसले. मग तेव्हा कुठे गेले होते यांचं सगळं हे राष्ट्रीयत्व आणि हिंदुत्व? बरं, तीनशे सत्तर कलम काढलं हे काश्मीरसाठी महत्वाचं आहेच, आजही मी त्याचं कौतुक करतो, मला काय त्याच्यात गैर वाटत नाही, कारण काश्मीर हा आपल्या देशाचा अविभाज्य भाग आहेच, अविभाज्य भाग आहेच. पण काश्मीरमध्ये जेव्हा सगळ्या आपल्या आपल्याच रक्ताच्या जनतेवरती अन्याय होत होता तेव्हा अमित शहा तुम्ही आणि नरेंद्र मोदी कुठे होतात? त्याच्यामुळे माझं एवढंच मत आहे की बाकीचे जे आपले काही मुद्दे आहेत ते जरा बाजूला ठेवूया, पण माझ्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव का नाही मिळत, कापसाला भाव का नाही मिळत, मिंदेला भाव कसा मिळतो, आणि तुम्ही ठरवायचंय ही जी काही निवडणूक आहे ते उद्धव ठाकरेचं काय होणार, बनकरांचं काय होणार, कल्याणराव खासदार झाले म्हणजे कल्याणराव झाले दिल्लीला गेले, तुमचा त्यांचा संबंध नाही असं नाहीये. का कल्याणरावना तुम्ही खासदार केलं? कारण आपल्या देशाचं संविधान वाचवण्यासाठी म्हणून आपण ते केलं होतं.
तसंच का बनकरना आपल्याला आमदार करायचंय, कारण ह्या सगळ्या वचनातल्या वचन दिलेल्या गोष्टी या मला पूर्ण करण्यासाठी मला सुरेश बनकर आमदार पाहिजेत. या सिल्लोडमधली गुंडागर्दी संपवण्यासाठी मला सुरेश बनकर आमदार पाहिजेत. आणि मी जे बोलतो ते मी करून दाखवतो आणि जे करता येण्यासारखं असेल तेवढंच मी बोलतो. म्हणून माझी वचनं जी आहेत ती बाकीची दिलेली आहेतच, पण एकदा तुम्ही याला, या गद्दाराला पाडा, पाडा नाही असा गाडा की याचा पापाचा पाडा, याची पूर्ण चौकशी करून तुम्हाला भयमुक्त आणि दहशतमुक्त करून याला तुरुंगात टाकल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला वचन देतोय. आणि त्याच करता त्याच करता ही निवडणूक केवळ uddhav thackeray, सुरेश बनकर, महाविकास आघाडी अशी नाहीये, तर तुमचं आयुष्य तुम्ही कोणाच्या हातात देणार आहात हे ठरवणार ही निवडणूक आहे. तुम्ही तुमचं आयुष्य, तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य, त्यांचं भविष्य हे छत्रपती शिवरायाच्या मावळ्याच्या हातात देणार आहात की तुमच्यावरती दादागिरी गुंडगिरी करणाऱ्या गद्दाराच्या हातात देणार आहात हे ठरवणारी निवडणूक आहे. मी सांगण्याचं काम केलं, उत्तर तुम्ही द्यायचंय. आणि मला खात्री आहे, मी तर बोलतोय, तुम्ही भोगता आहात. आणि हे आत्तापर्यंतचे जे काही तुमचे अनुभव आहेत तो अनुभव लक्षात आल्यानंतर तुम्ही काय करणार आहात, कोणाला निवडून देणार आहात, कोणाला? शाबास. या सगळ्या मशाली या नुसत्या हातात धरणाऱ्या मशाली नाहीत, मशाल प्रत्येकाच्या हृदयामध्ये धगधगली पाहिजे आणि वीस तारखेला ती अशी पेटली पाहिजे की या सिल्लोडमधली गुंडागर्दी, दादागिरी, दहशत ही मशाल जाळून भस्म केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर या वार्डाच्या नगरसेविका रुपालताई यांचा सत्कार.